नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीमध्ये दर रविवारी भरण्यात येणाऱ्या आठवडे बाजारासंदर्भात सोमवार दिनांक सात एप्रिल रोजी तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे मुख्याधिकारी विजयकुमार सरनाईक यांच्या अध्यक्षतेखाली तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन, वाहतूक विभाग, व्यापारी वर्ग, फेरीवाले व पत्रकार यांची संयुक्त बैठक घेण्यात आली. या बैठकीत घेण्यात आलेल्या निर्णयाची अंमलबजावणी दिनांक तेरा एप्रिल रोजीच्या आठवडे बाजारापासून करण्यात आली. आठवडे बाजारामुळे होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी जिजामाता चौक ते गावात जाणारा रस्ता तसेच नगर परिषद ते संभाजीनगरकडे जाणारा रस्ता व मारुती मंदिर चौक ते जिजामाता चौक या रस्त्यावर फेरीवाले, फळ व भाजी विक्रेते यांना बसण्यासाठी परवानगी नाकारण्यात आल्याने मारुती मंदिर चौक, जिजामाता चौक या परिसरात होणारी वाहतुकीची कोंडी सुटण्यास मदत झाली आहे. तसेच नगरपालिकेने उभारलेले पार्किंग व नथुभाऊ भेगडे प्रशालेचे मैदान याचा वापर नागरिकांनी आपली वाहने पार्क करण्याकरिता करावा, असे आवाहन विजयकुमार सरनाईक यांनी केले होते. त्यानुसार नगरपालिका अतिक्रमण विभागाचे कर्मचारी यांनी नियंत्रक विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप रायनवर व वाहतूक विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल गजरमल यांच्या सूचना व मार्गदर्शनाने आज सकाळी सात वाजल्यापासून बैठकीत घेण्यात आलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याकरिता तळेगाव दाभाडे नगर परिषद कर्मचारी व पोलीस प्रशासन यांच्यातर्फे संयुक्त कारवाई करण्यात आली. त्यामुळे आज जिजामाता चौक व मारुती मंदिर चौकाने मोकळा श्वास घेतला. वर्षानुवर्ष भरत असलेल्या आठवडे बाजाराला शिस्त लावण्याकरिता ही पावले उचलली आहेत, परंतु या सवयी अंगवळणी पडण्याकरिता काही काळ जावा लागणार आहे व त्या दृष्टीने येत्या काळात अशा प्रकारच्या कारवाया करणार असल्याचं मुख्याधिकारी विजयकुमार सरनाईक यांनी सांगितलं.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.